नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत.
काटोल मतदार क्षेत्र औद्योगिकरणात मागे असल्याने तरुणांच्या हाताला काम नाही. बेरोजगारीचे सावट काटोल विधानसभा क्षेत्रात आहे, परंतु काटोल मतदार क्षेत्राचे लोकप्रतिनिधित्व भाजपकडे आहे. यामुळे तरुणांच्या आशा आमदार चरणसिंग ठाकूर यांच्याकडे लागल्या आहेत. नरखेडच्या लोकार्पण समारंभात महसूल मंत्री chandrashekhar bavnkule यांनी नरखेडच्या औद्योगिक क्षेत्रात कापूस किंवा संत्रा प्रकल्प उभा करू असे वक्तव्य केले.
आणि नरखेडच्या एम I D C मध्ये रोजगार, आम्ही वस्त्रोद्योगाचं एक काम करतोय आता, वस्त्रोद्योग सूतगिरणी, आणि ती अशी तशी नाही आहे चालू बंद, आम्ही थोडा उशीर होईल पण अशी सूतगिरणी. आणि आता तर चरण भाऊ यांच्याशी बोलले आहे, कृषी मंत्री केंद्रीय आमचे शिवराजसिंग चौहान त्यांच्याशी बोलले आणि खऱ्या अर्थाने एखादा तरी चांगला प्रकल्प, संत्र्यावर रोजगार निर्माण करणारा प्रकल्प आणि कापसावर रोजगार निर्माण करणारा प्रकल्प या नरखेडच्या एम I D C मध्ये आला पाहिजे, याकरता सुद्धा आमचा प्रयत्न हा निश्चितपणे राहणार आहे. त्याकरता आम्ही पुढच्या काळात काम करणार आहोत. खरं तर बोल बच्चन लोक खूप बघितले.